Hello hello.
घ्या बसून खाली.
सर्वांनी बसून घ्या, बसून घ्या.
या की बसा का, या स्वप्नील, या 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 या.
राजेंद्र पवार, राजेंद्र पवार या लवकर. आलेल्या सर्व मान्यवरांचे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
ए बाबा मित्रा, थोडं पुढं सरा, पुढं सर, थोडं सरा पुढं.
पुढं सरा, पुढं सरा.
सरा पुढं.
हॅलो. इंदापूर विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके नेते मान्य हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने सभा घेत आहोत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शरद फाउंडेशनचे अध्यक्ष मान्य शर्मिलताई, त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषदेचे विद्यमान सदस्य अंकिताताई पाटील, त्याचबरोबर निराभीमा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक मान्य राजवर्धन दादा, त्याचबरोबर इंदापूर तालुका राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष जयसिंग आप्पा पाटील, सागरबाबा मिसाळ, सर्वच उपस्थित, सर्वांची नाव आता घेत नाही. आज या ठिकाणी गोरेगावामध्ये शर्मिला वहिनी या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या प्रचारानिमित्ताने आपल्या गावामध्ये आज बैठकीचं आयोजन त्यांच्या अध्यक्षतेखाली केलेलं आहे. आणि या बोरेगावामध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते भाऊंचं तन मन धन लावून या ठिकाणी प्रचार करतो. आम्ही आज आमचा पूर्ण राऊंड आमच्या बोरेगावामध्ये आम्ही पूर्ण केलेला आहे आणि तुतारी चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सर्व आमचे युवक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि बोरेगावामध्ये अतिशय चांगला रिस्पॉन्स आपल्या तुतारी चिन्हाला आहे, भाऊंना आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे. ते भाऊंच्या बाबतीत टीका करतात की भाऊंनी काय केलं, भाऊंनी काय काय नाही केलं. परंतु या इंदापूर तालुक्याच्या जनतेला माहित आहे की भाऊ ज्यावेळेस मंत्री होते त्यावेळेस इंदापूर सारखी MIDC, इंदापूरमध्ये MIDC आणली, निरव्य सहकारी साखर कारखाना काढला, कर्मयोगी सहकारी साखर कारखाना काढला, SB Patil college काढलं आणि इंदापूर तालुक्यामध्ये रस्त्याचं जाळं निर्माण केलं आणि बऱ्याच गावामध्ये भाऊनी शिक्षण संस्था दिल्या. त्याच्यामध्ये जंक्शनमध्ये दिली, कुरोलीमध्ये दिली, निमगावमध्ये दिली, सराटीमध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, लाटेवाडीमध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. परंतु ह्या लोकांनी आपली जाण ठेवलेली नाही. परंतु सर्वसामान्य जनता ही भाऊंच्या पाठीशी आहे, पवारसाहेबांच्या पाठीशी आहे. त्यामुळे येत्या 20 तारखेला आपण या ठिकाणी तुतारी चिन्ह समोर बटन दाबून भाऊंना प्रचंड मताने विजय करायचे आणि 23 तारखेला गुलाल मित्रांनो आपलाच आहे. त्यामुळं विरोधकांनी काय टीका केली तरी त्यांच्या टीकेला काय अर्थ नाही. ते म्हणतात आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये 5,500 कोटी आणले, 6,000 कोटी आणले, परंतु इंदापूर तालुक्यातील रस्त्याची अवस्था आपण आज बघितली तर अतिशय निकृष्ट दर्जाचे रस्ते हे इंदापूर तालुक्यामध्ये झालेले आहेत. आणि फक्त कमिशन खायचं 20-20% पर्यंत त्या या ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये कमिशन गेलेलं आहे. 2,000 कोटीचं कमिशन या तालुक्याच्या विद्यमान आमदारांना लागलेलं आहे. जवळचे कार्यकर्त्यांनी मोठे केले, कॉन्ट्रॅक्टर मोठे केले आणि जे त्यांच्यासाठी प्रामाणिक काम करतात त्यांना मात्र त्यांनी काय दिलेलं नाही. आणि मलिदा गँग या इंदापूर तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर प्रबळलेलं आहे. आणि राहिला विषय छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा, छत्रपती सहकारी साखर कारखाना तुमच्या ताब्यात 15-20 वर्ष झाला आहे, परंतु छत्रपती कारखान्यावरती 400 कोटीचं कर्ज ह्या लोकांनी केलेलं आहे. आणि मध्यंतरी साड्या वाटल्या बघा यांनी, परंतु या साड्या अशी आम्हाला बातमी आहे की जो साखरेचा व्यापारी होता त्याचा 200 रुपये टेंडर कमी दिलं आणि त्या बदल्यात या साड्या इंदापूर तालुक्यामध्ये वाटल्या होत्या. तुम्ही म्हणता आम्हाला दिवाळी आली दिवाळी आली म्हणून साड्या वाटल्या. तुम्ही 10 वर्ष आमदार आहे, 10 दिवाळी होऊन गेल्या, ह्याच्या आधी तुम्ही साड्या का वाटल्या नाहीत? म्हणून इंदापूर तालुक्यातील जनता ह्यांना कदापि फसणार नाही. आणि इंदापूरमध्ये भावना चांगलं वातावरण आहे. पवार साहेब आपल्या भाऊंच्या पाठी ठामपणे उभा आहेत आणि प्रत्येक वेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भावांवरती अन्याय झालेला आहे. भावांनी कधी कुणाला फसवलं नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. परंतु ह्याच लोकांनी अडचणीमध्ये आणण्याचं काम भाऊंना केलेलं आहे. त्यांना माहित होतं की भाऊ हे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आहेत. जर भाऊ मुख्यमंत्री झाले तर आपलं काय खरं नाही, म्हणून इंदापूर तालुक्यामध्ये बंडखोरी करायला लावायची आणि वेगळा माणूस निर्माण करायचा अशी परिस्थिती या इंदापूर तालुक्यामध्ये केली गेली. भाऊंनी 20 वर्षाच्या कालामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये रस्ते केले, चांगला विकास केला आणि सुशिक्षित बेरोजगारांना या मलेशियाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी मुलांना कामाला लावलं. तुम्ही काय केलं? तुम्ही एखादी शिक्षण संस्था काढली, तुम्ही या मलेशियामध्ये उद्योग आणले, तुम्ही या 10 वर्षामध्ये काय केले? फक्त रस्तेच आणले, ते पण तुमच्या फायद्यासाठी आणले ना. तुम्हाला फक्त कमिशन खायचं होतं आणि विधानसभा निवडणुकीमध्ये हा पैसा वापरला होता आणि हा पैसा आता ह्यांनी बाहेर काढलेला आहे. म्हणून शर्मिला वहिनींचं सुद्धा या ठिकाणी आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये फार मोठं असं काम आहे. शर्व फाउंडेशनच्या वतीनं त्यांनी पोकलेनचे मिशन बऱ्याच शेतकऱ्यांना आमच्या बोरेगावमध्ये असतील, कळसमध्ये असतील, या सर्व शेतकऱ्यांना पुरवलेले आहेत. आणि सगळा शेतकरी वर्ग त्यांच्या पाठीमागचे जे कार्यकर्ते आहेत, बापूंच्या पाठीमागचे जे कार्यकर्ते आहेत, ते या ठिकाणी आपल्या भाऊंच्या पाठीशी ठामपणे आज उभा आहेत. सुप्रिताच्या माध्यमातून सुद्धा या लोकसभेच्या खासदार फंडातून फार मोठे असे काम इंदापूर तालुक्यामध्ये झाली. ज्या साहेबांनी, ज्या ताईंनी तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, दोन आमदार केलं, मंत्री केलं, त्या साहेबांना तुम्ही सोडून गेलेला आहे. त्यामुळे इंदापूर तालुक्याच्या जनतेने ठरवलेलं आहे की ह्यांना हे 20 तारखेला ह्यांना रस्ता दाखवायचा बाहेरचा आणि भाऊंचा विजय हा 100% निश्चित आहे. आणि आमच्या बोरेगावमधून आम्ही ह्यांच्यापेक्षा 51 मत आम्ही या ठिकाणी जास्त तुम्हाला मिळवून देणारच, असे आम्ही ते या ठिकाणी कुणगड बांधलेले आहे. त्यामुळे काही काळजी करू नका. 23 तारखेचा गुलाल आपलाच आहे आणि आपलाच विजय निश्चित आहे. या ठिकाणी सर्वांना एक विनंती करतो, या ठिकाणी शर्व फाउंडेशनचे अध्यक्ष शर्मिला यांचा सत्कार महेंद्रजी चव्हाण यांच्या हस्ते होत आहे. कृपया त्यांनी या कार्यक्रमाचा स्वीकार करावा. या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदेचे विद्यमान सदस्य यांचा सत्कार बोरेगावचे पोलीस पाटील माने गुलाब जगताप यांच्या हस्ते होत आहे. त्याचबरोबर एखाद्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयसिंह आप्पा पाटील यांचा सत्कार सनी गवळे यांनी करावा अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
यानंतर सागर बाबा मिसाळ बाबा आपला देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आणि आमच्या सर्वांचे युवा नेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय राजवर्धन दादा पाटील दादा आपला देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर हरिभक्त परायण बाबा महाराज महाराज आपला देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आणि यानंतर मनोगत व्यक्त करण्याची नम्रपूर्वक विनंती हरिभक्त परायण बाबा महाराज खरतोडे आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
येत्या 20 तारखेला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार शरद पवार साहेब या पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आज या बोरी गावामध्ये पवार फॅमिलीमधील आदरणीय ताई शरयू फाउंडेशनच्या त्या अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे आपली इंदापूर तालुक्याची सुकन्या आदरणीय अंकिताताई पाटील ठाकरे, त्याचप्रमाणे इंदापूर तालुक्याचे सुपुत्र आदरणीय राजवर्धनजी दादा पाटील साहेब, या इंदापूर तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय आमचे ॲडव्होकेट जयसिंह पाटील साहेब. वेळ बराच झालेला आहे आणि मला संयोजकांनी सुरुवातीलाच कल्पना दिलेली आहे की ताईंना पुढच्या कार्यक्रमाला निघायचंय, अंकिता ताईंना सुद्धा पुढच्या कार्यक्रमाला निघायचंय, म्हणून जास्त वेळ घेणार नाही आहे. या आदरणीय नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब या उमेदवाराला आपण मतदान का करायचं आणि त्यांना मतदान करून आपण विजयी का करायचं हे सांगण्यासाठी या ठिकाणी पवार ताई आणि अंकिताताई पाटील ठाकरे हे त्यांचं मुख्य मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय, ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. आपली भाषणं नेहमी नेहमी आपण भाषणं करतो, नेहमी नेहमी माझी भाषणं तुम्ही ऐकलेली आहे. एक लक्षात ठेवा सज्जन मायबापो हो, एक प्रामुख्यानं या तालुक्यामध्ये 2-3 उमेदवार प्रामुख्यानं महत्वाचे ठरले जातात, पण माझ्या दृष्टिकोनातून तीन उमेदवार महत्वाचे नसून या इंदापूर तालुक्याचा एकच महत्वाचा उमेदवार तो जर कोणता असेल तर तो हर्षवर्धन पाटील साहेब हे महत्वाचा उमेदवार आहे. आणि या ठिकाणी मी कुणावर टीका टिप्पणी अजिबात बिलकुल करणार नाहीये आणि तो माझा स्वभाव पण नाही टीका टिप्पणी करण्याचा. परंतु आदरणीय ताई, आपण या बोरी गावामध्ये आलेला आहे. आपलं काम या बोरी गावामध्ये विकासाचा डोंगर जर कोणी तयार केला असेल तर ते आदरणीय पवारताई फाउंडेशन मधून या बोरी गावामध्ये काम केलेलं आहे. या बोरी गावाला आणि बोरी गावाच्या परिसरातील सर्व तमाम मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की येत्या 20 तारखेला राजाचं ऐकायचं, नीट लक्ष ठेवा, राजाचं ऐकायचं का शिपायाचं ऐकायचं हे तुम्ही ठरवायचंय. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला राजे जर कोण असतील, या महाराष्ट्राचा राजा जर कोण असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या महाराष्ट्राचा राजा आहे. बुलंद आवाज आहे. आता मी तर ओरिजिनल महाराज आहे, ओरिजिनल कीर्तनकार आहे, त्याच्यामुळे ताई रामकृष्ण हरी म्हणण्याचा हा अधिकार आमचा आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी सुद्धा काय करायचं, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वाजली तो तरी सज्जन माय बाप हो. ताई अधिक वेळ घेणार नाही, आमच्या रामकृष्ण हरीबद्दल सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. रामकृष्ण हरी या महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरीच्या पांडुरंग परमात्मा आहे आणि त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या परमात्म्याचा या महाराष्ट्राचा जर निज मंत्र जर कोणता असेल तर तो रामकृष्ण हरी हा मंत्र आहे. आणि तो मंत्र, या मंत्राच्या नावामध्ये किती जोश आहे, किती ताकद आहे, याचा जोश, याची या मंत्राची ताकद, या मंत्राचा परिणाम किती आहे तो लोकसभेला पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. आणि म्हणून रामकृष्ण हरी आणि वाजवा. आणि आदरणीय महाराष्ट्राचा बुलंद आवाज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यासारखा नेता रामकृष्ण हरी म्हणतो तोच विजय या रामकृष्ण हरी मंत्राचा. आणि या रामकृष्ण हरी मंत्रामुळेच आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब महाराष्ट्रामध्ये अवघ्या थोड्या कालावधीमध्ये खासदार निवडून आणण्याचं काम का केलं असेल तर ते शरद पवार साहेबांच्या माध्यमातून आणि या रामकृष्ण हरी मंत्राच्या माध्यमातून झालेला आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, रामकृष्ण हरी हा मंत्र आता अखंड चालू झालाय, अखंड चालू झालाय. काही माणसं भेटली की एकमेकाला म्हणतात रामकृष्ण हरी, लगे पुढचा माणूस म्हणतो, काय म्हणतो?
काय चमत्कार आहे, काय चमत्कार आहे. आणि मी पुराव्यानिशी बोलतो. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना. कोण आहे का वारकरी इथं? आहे का इथं? पुढचं म्हणा बरं. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना. पुढचं बोला की लगेच, पुढचं बोला ना. अरे वारकरी, हे सर सागर बाबा, अरे वारकरी, त्याचा घसा बसलाय. ठीक आहे, काय म्हणतात, त्याचा घसा बसलाय. मी सांगतो तुम्हाला, सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मंत्र दिला राम कृष्ण हरी. मंत्र कोणता दिला? राम कृष्ण हरी हा मंत्र दिलाय. आणि हा मंत्र कोणी दिलाय? कोणी दिला? जगद्गुरु तुकाराम महाराजांना हा मंत्र दिलाय. आणि कुणी दिला तर त्यांच्या गुरुनं म्हणजे बाबाजीनं त्यांना मंत्र दिला रामकृष्ण हरी. पण या मंत्राचा जप या महाराष्ट्रामध्ये माझ्या अल्पबुद्धीनं मी सांगतो, जर कुणी नामजप केला असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटानं, यांच्या वतीच्या कार्यकर्त्यानं केला. आणि हा रामकृष्ण हरी मंत्र हा महाराष्ट्रामध्ये नाही तर भविष्यात देशामध्ये गाजल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांनी ज्यांनी रामकृष्ण हरी मंत्राचा जप केला त्यांचा त्यांचा विजय झालेला आहे. आणि म्हणून येत्या 20 तारखेला आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांची तुतारी, म्हणजे तुतारी वाजवणारा हा माणूस आहे. त्या पुढचं बटन दाबा आणि बटन दाबताना सुद्धा काय हरी म्हणा, निश्चित विजय तुतारीचा आहे.
धन्यवाद. ऐकून तुतारी निश्चित वाजेल हा विश्वास आहे. या करण्याची विनंती सचिनजी वाघोळे, आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आदरणीय उपस्थित व्यासपीठ, आता नाव काही घेत नाही कारण वेळ फारच कमी आहे. तर बोरीमध्ये आम्ही काम करत असताना आमच्या टीमला एक काळ होता की ऐकलं होतं की मोगलाई काय असते किंवा पारतंत्र्य काय असतं. त्या स्वातंत्र्य सैनिकांचा आम्ही चरित्र वाचतो त्यावेळेस आम्हाला स्फूर्ती मिळायची. ते आज आम्ही अनुभव घेतोय. रात्री सुद्धा मला एक जणांनी थांबवलं, सांगितलं तुम्ही फिरू नका, गावात फिरू नका. म्हणजे अशी इतकी वाईट परिस्थिती. आणि बोरीचा इतिहास सर्वांना माहिती आहे की 20 वर्ष झालं बोरीत काय परिस्थिती आहे. अरे तुम्ही म्हणता की आम्ही गाव बिनविरोध केलं, बिनविरोध केलं, पण का केलं? आणि ह्याचा दबावाचं तंत्रज्ञान इथं वापरलं जातं. आज तालुक्यात तालुक्यातले नेते म्हणतात की जर आम्ही खड्ड्यांवर बोललो, रस्त्यांवर बोललो, आम्ही कितीतरी वेळा विरोध केला, जर मतं देऊन काम व्यवस्थित होत नसतील, आपला पैसा जर योग्य ठिकाणी वापरला जात नसेल, विरोध केला तर आपलं चुकलं काय? आपण कुठल्या प्रकारचा टॅक्स बुडवला यांचा? शेतकऱ्यांनी इतका तर टॅक्स कोण भरत नाही, मग आपला तो हक्क आहे. आपला हक्क जर व्यक्त करता येत नसेल तर हे कसलं स्वातंत्र्य आणि ह्या कसला बिनविरोध? आज तुम्ही कुणाच्या घरी जाता, आम्ही कधी तुम्हाला म्हणलो नाही की आमच्या ह्या कार्यकर्त्याच्या घरी का गेला, त्या कार्यकर्त्याच्या घरी का गेला, पण आम्ही साधं फिरलं तरी तुम्हाला चालत नाही. इतकं जर दबाव असेल तर मग तुम्हीच विचार करा की आज तालुक्यात दहशत नक्की आहे कोणाची? यांनी नुसतं म्हणलं की 20 वर्षात दहशत होती त्यांची, असं होतं, कोणाला हात केला नाही मला, पण आज परिस्थिती काय आहे तालुक्याची 10 वर्षात आपण सगळेजण बघतोय. म्हणून आम्हाला असं त्यांना वाटतं की कुठंतरी रामराज्य यावं आणि चांगली कामं व्हावीत आणि दैवयोगाने सगळी अशी काही घडत गेल्या गोष्टी की ज्याने असं वाटतं की कधीतरी बदल होणार होता, तो जवळच आलेला आहे आणि नक्कीच तुतारी वाजणार आहे. आज हे नुसते म्हणतात की नाही नाही आमचीच हवा आहे आणि आमचंच होणार आहे. अहो, ज्यांना कावीळ झाली त्यांना पिवळं दिसणारच आहे, पण ग्राउंड लेवलला ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस कसं असतं, सुज्ञ मतदार हा आजही घरात बसलेला आहे आणि जो मतदानाच्या दिवशीच बाहेर येईल आणि तो आपलं कार्य करून दाखवेल आणि बदल हा घडवून दाखवेल. अशी परिस्थिती असताना ज्यावेळेस आम्ही बोरीमध्ये काम करतोय तर आम्हाला ताईंबद्दल बोलायचं म्हटलं तर ताईंनी कधीही कोणतंही राजकारणातलं पद घेतलं नाही, काही नाही, पण एक समाजसेवा, आपण काहीतरी समाजाचं घेतो त्यावेळेस समाजाचं उतराई होण्यासाठी कशाच्या तरी स्वरूपात आपल्याला काम करायचं असतं, म्हणून त्यांनी शरयू फाउंडेशनच्या वतीनं पॉकलेन मशीन असेल, बऱ्याच गोष्टी, वृक्षारोपण असेल, या गोष्टी केल्या. त्यांनी कोणताही अट्टाहास ठेवला नाही की मला पद द्या, काही द्या. पण आज अशी वेळ आलेली आहे की ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट समोरच्याला देत असता त्यावेळेस ती गोष्ट कोणत्या नाही कोणत्या रूपाने मतदार या रूपाने तुम्हाला माघारी मिळणार आहे आणि याचा फायदा निश्चितच आपल्याला होणार आहे आणि भविष्यात आपल्याच तुतारीचं राज्य येईल आणि सगळी सत्ता बदल होणार आहे. त्यामुळे कोणत्याही कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नका. आम्ही सुद्धा तटून आहे, त्याला कारण हेच आहे की कधीतरी आमचा सुद्धा दिवस येणार आहे आणि आम्हाला काही फार नाही पाहिजे, फक्त तुम्ही आमच्या डोक्यावरती हात ठेवा, आम्हाला ताकद द्या, आम्ही प्रामाणिक तुमचं काम करू. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मार्गदर्शन करण्याची नम्रपूर्वक विनंती शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय शर्मिला वहिनी पवार वहिनी साहेब, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
असू द्या, हा वरती बसा.
नमस्कार. आपण सर्वजण आज इथे उपस्थित राहिला येणाऱ्या 20 तारखेसाठी सर्वच ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ, सर्व वडीलधारी आणि माझ्या सर्व महिला भगिनी असतील, सर्वच मान्यवर आणि पत्रकार मित्रांनो, अतिशय कमी दिवस राहिलेले आहेत आणि आपण सर्वांनी जीव ओतून मन लावून हर्षवर्धन भाऊंचा प्रचार आतापर्यंत करत आलेला आहात. आमच्या सचिनने जसं आता सांगितलं, सचिनच ना की काही कोणी किती दबाव जरी टाकला तरी तुम्ही घाबरणारे नाही आहात आणि म्हणूनच आज इथे खरं तर उघडपणे सर्वजण इथे बसलेले आहेत आणि याच्यावरूनच दिसून येतं की तुम्ही काय कोणाच्याही दबावाखाली येणारे नाही आहेत. इंदापूर तालुक्यातली मला नाही वाटत कोणाला घाबरत असतील, घाबरवतात ते पण घाबरत नाही. आता एक जण तर म्हणले ना घाबरवतायत, पण तुम्ही नाही घाबरत ना, त्याच्यामुळे त्यांना जे करायचंय ते ते करतील, ज्याचं त्याच्यापाशी. आपण आपल्या पद्धतीने प्रचार करायचा. शेवटी आपल्यावरती आपल्या वरिष्ठांचे, आपल्या ज्येष्ठांचे, आमच्या महाराजांनी आता सांगितलं त्या पद्धतीने आपल्या थोर संत असतील यांनी आपल्याला ही शिकवण दिलेली आहे की आपल्याला कोणी काही वेडवाकडं जरी बोललं, परवा दिवशी सभेत पण पवार साहेबांनी सांगितलं की आरेला कारे करायलाच पाहिजे का, आपण करायचं नाही, आपण राजमार्गाने जायचं, आपण कोणालाही टीका टिप्पणी कधीही करायची नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी प्रचंड आपली ताकद आणि आपलं बहुमोल मत जे आपल्याला आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जे मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे, या अधिकाराचा योग्य वापर आपले योग्य उमेदवार हर्षवर्धन भाऊ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून इंदापूर तालुक्यामध्ये जोरात तुतारी वाजली पाहिजे याची खबरदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. कोणीही गहाळ राहू नका, कोणीही कुठेही त्याच्यामध्ये कंटाळा करू नका. थोडे दिवस राहिलेले आहेत, प्रत्येकाने आपला दिलेला भाग, दिलेला एरिया, वॉर्ड सांभाळा. उगीच दुसऱ्याच्या वॉर्डमध्ये जाऊन तिथं जाऊन प्रचार करू नका. आधी आपलं घर सांभाळलं पाहिजे आपण. त्याच्यामुळे ज्या काय आता गोष्टी घडतायत या आपल्याला याच्यामध्ये बदल घडवायचा आहे. मग भ्रष्टाचार असेल, बेरोजगारी असेल, महागाई असेल, आमच्या लाडक्या बहिणींना जरी पैसे मिळाले असतील तरी इथे बसलेले सगळे लाडके आमचे दाजी डबलचे पैसे तुमच्या खिशातनं गेलेले आहेत. त्याच्यामुळे आता आमच्या लाडक्या भावांना आणि दाजींनाच असं वाटायला लागले की ती लाडकी बहीण योजना बंद केली ते बरं झालं, निदान आमचे पैसे थोडेफार तरी वाचतील. तुम्हाला सर्वांना माहिती आहे तेलाचा भाव काय झालाय, सोन्याचा भाव काय झालेला आहे, आज दुधाला भाव नाही आहे, शेतकऱ्याला भाव नाही आहे, शेतकऱ्याच्या विरोधात हे सरकार आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे काय आपल्याला करून हवं आहे ते चांगल्या पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे. फक्त त्याच्यासाठी थोडी मेहनत करावी लागणार आहे. एवढे महिने मेहनत घेतलेलीच आहे, अजून 4 दिवस राहिलेले आहे. पूर्ण ताकद लावा, निष्ठेने, प्रामाणिकपणाने आपल्याला जे काय मिळवायचं आहे. आपण इथे मंदिरात बसलेलो आहोत, आपल्याला इथे आशीर्वाद आहे आपल्या विठ्ठलाचा आणि निश्चितपणे इंदापूरमध्येच नाही तर बारामतीमध्ये देखील तुतारी जोरात वाजणार आहे अशी मला 100% खात्री आहे. परंतु हे सर्व शक्य होतं फक्त आपल्या बरोबर जी सर्वसामान्य जनता आहे त्यांच्यामुळे आहे. आपल्या बरोबर मगाशी अंकिता ताई मला सांगत होत्या की आमच्या बरोबर काही लोक आम्हाला सोडून गेली. हरकत नाही अंकिता, तुम्ही एकट्या नाही आहात, आम्हाला पण खूप लोक सोडून गेली, अगदी जीवाभावाची सोडून गेलेली आहे. त्यातले एक आमचे जीवाभावाचे मित्र इथे आमचे सुभाष बापू बसलेले आहेत, ते थांबलेले आहेत. आमचे राजाभाऊ होते, त्यांचे असे जीवाभावाचे मित्र अजून आमच्या सोबत आहे. त्याच्यामुळे माणुसकी, स्वाभिमान अजून लोकांनी सोडलेला नाहीये आणि आपण सर्वजण पवार साहेबांना आपलं दैवत मानतो, आपले कुटुंब प्रमुख आहेत ते, आणि पवार साहेबांच्या आदेशाच्या बाहेर, शब्दाच्या बाहेर आपण कोणीही जाणार नाही ही आम्हाला 100% खात्री आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांनी जिथे जिथे उमेदवार दिलेले आहेत हे अतिशय विचार करून दिलेले आहे. तुमच्या आमच्या गोरगरिबांच्या सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी उमेदवार दिलेले आहेत. बारामती मध्ये देखील आपल्याला युगेंद्र दादा हे पवार साहेबांनी दिलेले आहेत. तुमचे देखील तिकडे पाहुणे रावळे नातेवाईक असतील, त्यांना सर्वांना मी विनंती करते की आपण निरोप द्यावा की तिकडचं सीट पण आपलं तेवढ्याच ताकदीने निवडून येईल, यात काय वाद नाही, परंतु त्याच्यात तुमचा देखील 1 लाख मोलाचा वाटा निश्चितपणे असायला हवा. बोलायला खूप काय आहे, बराच वेळ झालेला आहे, मला देखील पुढे बारामतीला जाऊन प्रचार करायचा आहे, परंतु लेकीने बोलवलं होतं, लेकाने बोलवलं, मी नाही म्हणू शकले नाही. आणि जसं आपण म्हणतो की शेवटी नातं हे नात्याच्या जागेवर असतं आणि राजकारण हे राजकारणाच्या जागी असतं. जरी अंकिता राजवर्धन आम्ही पूर्वी वेगळ्या विचार वेगळ्या एका पक्षामध्ये असू, पण विचार आमचे एक आहेत. आमच्यात मतभेद त्यावेळेला कदाचित परिस्थितीमुळे झाले असतील, परंतु मनभेद आम्ही कधीही होऊन दिलेले नाहीये. त्याच्यामुळे ही अंकिता कालही माझी लेक होती, आजही आहे आणि उद्याही माझी लेक राहणार आहे. आणि त्याकरिताच आज आपण सर्वांनी हर्षवर्धन भाऊ, ज्यांचं काम आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, जबाबदारीने ते त्यांची जबाबदाऱ्या चांगल्या पद्धतीने पार पाडत असतात, असाच विश्वास यापुढे देखील ते आपल्या सर्वांसाठी चांगल्या पद्धतीचं काम करतील असाच विश्वास मी आपल्याला इथे देऊ इच्छिते. आणि 23 तारखेला गुलाल हा आपलाच असेल असाच आपण विचार करून काम करूया. एवढं बोलून आपली रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद वहिनी साहेब, आपण आलात, आम्हाला मार्गदर्शन केलं, आपले मनापासून आभार आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. आणि 17 तारखेला 4 वाजता संसरला पवार साहेबांची सभा आहे.